मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. माढा लोकसभा मतदारसंघात राजकीय घडामोडींना वेग आलाय. शेतकरी कामगार पक्षात फूट पडण्याची शक्यता आहे. शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते डॉक्टर अनिकेत देशमुख उद्या माढ्यातून अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. देशमुख यांच्या भूमिकेमुळे महाविकास आघाडीच्या नेत्यांचं टेन्शन वाढलंय. दोन हजार एकोणीसच्या सांगोला विधानसभेच्या निवडणुकीत डॉक्टर अनिकेत अवघ्या सातशे मतांनी पराभूत झाले होते. माढा लोकसभेसाठी देशमुखांनी आघाडीकडे उमेदवारीची मागणी केली होती. डॉक्टर अनिकेत देशमुख हे दिवंगत ज्येष्ठ नेते गणपतराव देशमुख यांचे नातू आहेत. माढा लोकसभेत काही दिवसांपासून ज्या घडामोडी सुरू आहेत त्यावर सांगोल्यातील नागरिकांमध्ये नाराजी आहे. येथील लोकांना राजकीय लोक गृहीत धरून आबासाहेबांच्या नावाने साधारण एक लाख मते मिळणार अशी अपेक्षा करीत असतात. त्याचा येथील नागरिकांमध्ये रोष आहे. महाविकास आघाडीने जे केले ते दिशाहीन असल्याची भावना नागरिकांमध्ये आहे. आपल्यावर अन्याय झाल्याची भावना मतदारांमध्ये आहे. अपक्ष म्हणून निवडणूक लढवावी असा निर्णय आजच्या बैठकीत घेतला असे अनिकेत देशमुख यांनी सांगितले. भाजपमधून उमेदवार आयात करून या ठिकाणी उमेदवारी द्यावी लागत आहे. त्यामुळे आमच्यावर अन्याय झाल्याने आम्ही ही भूमिका घेतली आहे. महाविकास आघाडीत जे निष्ठेने काम करतात त्या व्यक्तीवर अन्याय झाला अशी भावना त्यांची आहे. अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आम्ही ही भूमिका घेत आहोत. पक्ष बदलणाऱ्या लोकांना जनता कंटाळली आहे. त्यांना पर्याय म्हणून आम्ही निवडणूक लढवणार आहोत. आज सायंकाळपर्यंत आम्ही पत्रकार परिषद घेऊन भूमिका मांडणार असल्याचे देशमुख यांनी सांगितले. आपल्या जिल्ह्यातील तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.